महाराष्ट्राच्या एक महत्त्वाकांक्षी असलेला प्रकल्प म्हणजेच शक्तीपीठ महामार्ग. सध्या या प्रकल्पाशी संबंधित एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. हा महामार्ग ज्या गावांमधून जाणार आहे तिथे संयुक्त मोजणी सुरू करण्यात आली असून त्यातील अनेक भागांमध्ये ही प्रक्रिया यशस्वीरित्या पारही पडली आहे. वर्धा जिल्ह्यातील पवनारपासून ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रादेवीपर्यंत धावणारा हा महामार्ग एकूण आठशे दोन किमी लांबीचा असून तो बारा जिल्हे, एकोणचाळीस तालुके आणि तीनशे सत्तर गावांमधून जाणार आहे. या महामार्गासाठी तीनशे सत्तर गावांमधून जमिनीचे अधिग्रहण करणे हे अत्यंत मोठे आणि जटिल काम आहे. परंतु सध्या मिळालेल्या माहितीनुसार एकशे दहा गावांमध्ये संयुक्त मोजणीचे काम पूर्ण करण्यात आले आहे. या मोजणीमध्ये संबंधित जमिनींचे क्षेत्रफळ, हद्द, मालकी व इतर तपशील शासनाच्या नोंदवहीत अचूकरित्या सादर केले जात आहेत. यासाठी महामंडळाने सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत संपूर्ण मोजणीचे उद्दिष्ट ठेवले आहे. शासनाने या प्रकल्पासाठी ज्या तीनशे सत्तर गावांमधून महामार्ग जाणार आहे त्या जमिनी अधिग्रहित करण्यासाठी रेडी रेकनर दराच्या चार ते पाच पट मोबदल्याची योजना आखली आहे. तसेच पंचवीस टक्के बोनससुद्धा देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. याचे अचूक स्वरूप अजून स्पष्ट झाले नसले तरीही शेतकऱ्यांच्या आणि जमीन मालकांच्या हिताची काळजी घेण्याचा प्रयत्न शासन नक्की करे हीच अपेक्षा. संयुक्त मोजणी पूर्ण झाल्यानंतर पुढील टप्प्यात भूसंपादन प्रक्रियेला गती दिली जाणार आहे. जमीन हस्तांतरण, मोबदला वितरण आणि त्यानंतर निविदा प्रक्रिया यांना सुरुवात होईल. यानंतर प्रत्यक्षात रस्त्याचे बांधकाम सुरू होईल. तुमचं यावर काय मत आहे? खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा.